जावली तालुक्यातील पिंपरी गावात Maza Bappa माझी सजावट स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. पिंपरी तालुका जावली येथे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नवजवान तरुण मंडळ पिंपरी यांच्या वतीने Maza Bappa माझी सजावट ही स्पर्धा अत्यंत उत्साहात पार पडली. या स्पर्धेत गावातील गणेशभक्तांनी सर्जनशीलता, पारंपरिकता आणि पर्यावरणपूरकतेचे सुंदर दर्शन घडविले. या स्पर्धेसाठी मंडळाने एक कमिटी नेमून गावातील ganpati सजावटीची पाहणी केली. या स्पर्धेत तब्बल 22 स्पर्धकांनी सहभाग घेतला. विविध थीमवर आधारित सजावट, रांगोळ्या, दिव्यांच्या लखलखाटात उजळलेले गणेशमंडप पाहून परीक्षक मंत्रमुग्ध झाले. काही सजावटींमध्ये सामाजिक संदेश तर काहींमध्ये पारंपरिक वारसा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न दिसून आला. या स्पर्धेतून तालुक्यात एक वेगळा संदेश मंडळामार्फत दिला गेला. या स्पर्धेत पर्यावरणपूरक सजावट दिसून आली. यासाठी जावली तालुक्यातून नवजवान तरुण मंडळ पिंपरी, ग्रामस्थ मंडळ पिंपरी यांचे कौतुक होत आहे. News Marathi Live प्रतिनिधी श्री संजय वांगडे, पिंपरी, तालुका जावली.
Ganpati Bappa Mangalmurti. आज नवजवान तरुण मंडळ पिंपरी यांनी Maza Bappa माझी सजावट हा जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल तुमचं काय मत असेल?
नवजवान तरुण मंडळ पिंपरी आमच्या मंडळाचं 41वं वर्ष आहे आणि खूप चांगल्या प्रकारे सगळी मुलं काम करतात. आणि यावर्षी आम्ही 5 प्रोत्साहनपर गणपतीचं ज्यांची सजावट चांगली आहे त्यांच्यासाठी बक्षीस ठेवलेलं आहे. दुसरं गौरींसाठी सुद्धा बक्षीस ठेवलेलं आहे. तर सगळे नवजवान तरुण मंडळातील मुलं एकत्र राहून चांगले काम करतात आणि चांगला उपक्रम करतात.
हा उपक्रम दरवर्षी असावा असं वाटतंय का तुम्हाला?
हो, निश्चितच असलाच पाहिजे आणि यातून सामाजिक बांधिलकी एकी वृद्धिंगत होते, त्यामुळे हे गरजेचं आहे.
तुमचं मंडळाचं विसर्जन कशा पद्धतीने असणार आहे?
पारंपरिक पद्धतीनेच आम्ही विसर्जन करतो आणि आमचा लेझिम डाव, पुन्हा नवीन मुलांनी काही जर वाद्य आणलं तर तेही वाजवलं जातं. भजन आता नवीन मुलांनी चालू केलं, ते एक चांगला म्हणजे लोकांना खरोखर म्हणजे त्यात रुची वाढते आणि एक चांगला उपक्रम ते चालू केला आहे मुलांनी.
Maza Bappa माझी सजावट जो नवजवान तरुण मंडळ पिंपरी यांनी जो उपक्रम राबवला आहे याबद्दल तुमचं मत काय असेल?
नमस्कार, मी या मंडळाचा एक सभासद आहे आणि मंडळानं जो उपक्रम राबवला आहे तो अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारे आहे आणि हा उपक्रम आम्ही पहिल्यांदाच सुरू केलेला आहे. तर यातून एक नवीन पिढीसाठी एक चांगला संदेश जाईल, चांगली एक पिढी घडेल आणि स्वतः हाताने घरी जी कलाकृती जे तयार करणार आहेत त्यासाठीच आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे.
जो हा उपक्रम जो आहे किंवा हा गणेशोत्सव आहे, हा गणेशोत्सव ज्या प्रकारे लोकमान्य टिळकांनी चालू केला तीच परंपरा आमच्या वडिलोपार्जित लोकांनी जी चालवत आणली तीच आम्हीही जोपासली आणि येणाऱ्या पिढीसाठी ते एक त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना ती माहिती असावी, आपल्या धर्माची माहिती असावी, आपल्या गणेशोत्सवाची माहिती असावी, म्हणून हा उपक्रम आम्ही पुढे चालू ठेवत आला आणि पुढे चालूच राहणार. आमच्या ह्या मंडळाचं आता हे 41 वर्ष आहे आणि आत्तापर्यंत जे कार्यक्रम केले ते महिलांचा असो, मुलींचा असो, मुलांचा असो, आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडतो आणि असेच पाडत राहू पुढे. आपली हिंदू संस्कृती, आपले गणेशोत्सव चांगल्या प्रकारे कसे होतील हेच आम्ही.
या स्पर्धेसाठी गावातून लोकांचा प्रतिसाद कसा आहे, कसा होता?
प्रतिसाद चांगला होता आणि त्यातून आम्ही काही ज्येष्ठ नागरिकांना हाताशी घेऊन हा जो उपक्रम राबवला त्यांना आम्ही ते जे आत्ता जे उपक्रम राबवलेला त्यासाठी आम्ही कमिटी निर्माण केली. ज्येष्ठ नागरिक होते त्यांना त्या कमिटीमध्ये घेतले आणि त्यांच्या थ्रू आता ते आम्ही कमिटीतर्फे आम्ही त्यांना बक्षीस वितरण करणार आहोत मंडळातर्फे.
धन्यवाद.
आज आमच्या घरी जी आमची मंडळाची सर्व कार्यकर्ते जे गणपतीच्या परीक्षणासाठी जे आलेले आहेत त्यांचं प्रथमतः मग आमच्या कुटुंबाच्या वतीनं सर्वांचं पहिलं मी स्वागत करतो आणि आभारही त्यांचं मानतो. आज या ठिकाणी जी मंडळाने जी संकल्पना राबवल्या ती अतिशय उत्तम, म्हणजे एक प्रकारची प्रेरणा देणारी ही संकल्पना आहे. आणि ती आम्हाला ज्या वेळेला आम्ही मिटिंगमध्ये सर्व कार्यकर्ते ज्या वेळेला बसलो आणि हा विषय आमचा त्या मिटिंगच्या नियोजनामध्ये आला, त्यावेळेला प्रथमतः मी त्या म्हणजे आपल्या त्या योजनेचं फार मोठं स्वागत केलं की अशी संकल्पना ही प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यापाड्यातनी ती राबली पाहिजे आणि लोकांना नवीन नवीन प्रोत्साहन पण त्या उत्सवाचा एक वेगळा आनंद घेता येतो. आणि त्या पद्धतीनं आमच्या पिंपरी गावामध्ये नवजीवन तरुण मंडळानं हा एक संकल्पना राबवली त्या पद्धतीनं आम्ही त्या मंडळाच्या सगळ्या संकल्पाला मान देऊन आम्ही थोडं एक वेगळा उपक्रम राबवून एक नवीन संदेश आपल्या सगळ्या समाजासाठी किंवा आपल्या गावातल्या सगळ्या लोकांसाठी नवीन संदेश जावा, आपल्या ganesh भक्तांसाठी हा सगळा संदेश जावा, या उद्देशानं आम्ही आमच्या पद्धतीनं जेवढ्या आम्हाला त्या गणपतीच्या संकल्पातून म्हणजे ज्या प्रेरणेतून ज्या ज्या योजना आम्हाला सुचल्या त्या त्या पद्धतीनं आम्ही हे स्वतः घरी 2 महिने राबून आमच्या सर्व मुलांनी, घरातल्या सगळ्यांनी, महिला मंडळांनी, यांनी सगळ्यांनी आम्ही हा मंदिर स्वतः आम्ही घरी बनवलं. त्यासाठी आम्हाला 2 महिने त्यासाठी ते गेले हे सगळं बनवायला. आणि ते सगळे हे आम्ही जे मंदिर बनवले ते अतिशय अगदी विचारपूर्वक बनवले की कशा पद्धतीत गणेशाचं मंदिर असावं आणि त्यातनं समाजाला एक प्रेरणा चांगली मिळावी, की त्या संकल्पनेतून कशी भक्ती करावी आणि गणपतीची मूर्ती ही कशा पद्धतीत असावी, तर ती वास्तुशास्त्राप्रमाणे किंवा ज्या पौराणिकांनी जी सांगितलेली आहे की गणपतीची मूर्ती ही ह्या मूर्तीला टिटवाळ्याचा ganpati असं संबोधलं जातं.
Maza Bappa माझी सजावट हा नौजवान तरुण मंडळ पिंपरी यांनी जो उपक्रम चालू केला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्ही नेमका कोणता देखावा केलाय?
आता आम्ही शंकराचा देखावा करून आज जीवसृष्टीला जे ऑक्सिजन पाहिजे, आज ते जवळजवळ हा जो प्रदेश आहे तुम्हाला बर्फाळ प्रदेश, हा बर्फाळ प्रदेशापासून येणारं पाणी स्वच्छ आणि हे कसं टिकावं यासाठी लोकांनी हे थोडंसं अनुभव घेऊन या लोकांसाठी बाबा ह्या आभाळ किती प्रलुब्ध आहे, किती स्वच्छता आहे, ते असं सगळ्यांना स्वच्छ वातावरण मिळावं यासाठी हा निसर्गाचा हा देखावा केलेला. आता एवढं प्रदूषित झाले देश सगळे, भारतातली अशी अवस्था आहे आता. आज केमिकल लाईनमुळं आज ऑक्सिजन मिळत नाही, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त झालं आहे. आज ह्या प्रदेशात गेला तुम्ही एवढं वातावरण स्वच्छ आणि सुंदर आहे की असं वाटतं जाऊन वरती आपण गडावरती शंभू महाराज जवळच्या देवापाशी जाऊन थांबावं आणि तिथं मस्त मध्ये आपला आनंद घ्यावा आणि आपलं जीवन सुखी करावं.
ओके.
जे ganpati बाप्पाचा उत्सव चालू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये स्पर्धा ठेवलेल्या असून त्या स्पर्धेची तपासणीसाठी आपण सर्वजण आला होता. त्याच्यामध्ये सजावट करण्यात ज्याची सजावट चांगली असेल त्यालाच पारितोषिक मिळणार, जेणेकरून नैसर्गिकरित्या त्याला काय आपत्तीचं कोणी दाखवलं आहे का डेकोरेशन किंवा वन संरक्षणाचं काय दाखवलेलं आहे का, आरोग्याच्या बाबतीत काय दाखवलेलं आहे का, त्या लोकांना प्रथम प्राधान्य देण्यात यावं.
मंडळानं हा उपक्रम राबवलाय, तुम्हाला कसा वाटतोय?
अत्यंत चांगला राबवलेला आहे, पण हा असाच कायमस्वरूपी राहावा, त्याच्यामध्ये नंबर काढताना पार्शालिटी होऊ नये याची कमिटीने दक्षता घ्यावी एवढीच अपेक्षा.
ओके, धन्यवाद. Maza Bappa माझी सजावट हा मंडळानं जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मंडळाचा हा अतिशय उत्तम आणि चांगला उपक्रम आहे आणि मंडळानं असंच दरवर्षी थोडा थोडा कार्यक्रम असा करत राहिलं तर आणखीन लोकांना प्रोत्साहन भेटेल आणि याच्यातून आपल्या गावचं नाव पुढं जाण्यासाठी थोडीशी मदत होईल.
हो.
आपल्या नौजवान तरुण मंडळ पिंपरीने जो उपक्रम राबवलाय, Maza Bappa माझी सजावट, हा उपक्रम आपल्या सर्वांसाठीच एक नवीन काय कोणती तरी सुरुवात असणार आहे आणि इथून पुढे ती अशीच वाढत राहावी अशी अपेक्षा आहे आमच्याकडून. आणि प्रत्येकामध्ये जी क्रिएटिव्हिटी आहे ते दाखवण्यासाठी हा एकदम उत्तम मार्ग आहे असं माझं मत आहे. आणि दरवर्षी हा उपक्रम सतत असाच राबत राहावा. तसेच सर्वांना याच्यामध्ये आपण जे काहीतरी बक्षीस ठेवणार आहे किंवा काय, त्याच्यामुळे लोकांमध्ये एक प्रोत्साहन येतं की आपण ह्याच्यापेक्षा चांगलं डेकोरेशन करू शकतो किंवा काहीतरी नवीन एखादा प्रकल्प घेऊन त्याच्या थीममध्ये आपण ते डेकोरेट करू शकतो. त्याच्यामुळे त्याच उपक्रमामध्ये हे असं डेकोरेट आम्ही केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्या डेकोरेशनची थीम आहे महालक्ष्मी कोल्हापूरची. तर त्याच्यामध्ये आपण हे पूर्ण हँडमेड आहे डेकोरेशन. असं काही नाही आहे की याच्यामध्ये आपण कोणती गोष्ट डायरेक्ट घेऊन विकत घेऊन आलो, असं काही नाही आहे. सगळं डेकोरेट केलेलं आहे घरच्या घरी, हँडमेड आहे सगळ्या गोष्टी. आणि ठीक आहे.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नवजवान तरुण मंडळ पिंपरी यांच्या वतीनं हा राबवलेला उपक्रम अतिशय महत्त्वाचा आणि स्तुत्य आहे. त्यामध्ये जी कमिटी आहे त्या कमिटीचं पहिल्यांदा माझ्या पवार परिवाराच्या कुटुंबाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. वास्तविक पाहता ganpati उत्सव आनंदात आणि संपन्नतेत पार पाडावा, एकजूट राहावी या हेतूनं आपण सर्वजण हा उपक्रम सुरू करतोय. भावी काळात येणाऱ्या पिढीला एक नवचैतन्य निर्माण करावं हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे आणि भावी पिढीला एक चांगलं वळण लागावं, एकजूट निर्माण व्हावी आणि संघटन कौशल्य निर्माण व्हावं यातून हा ganpati उत्सव छत्रपतींच्यापासून लोकमान्य टिळकांच्यापर्यंत आणि आज पिढीपर्यंत जो झालेला आहे त्या उपक्रमामध्ये आमचं नवजवान तरुण मंडळ आणि आमचं पिंपरी गाव या ठिकाणी सहभागी आहे. धन्यवाद.